मंडळी, शिवसेना फुटली आणि एकनाथ शिंदेचा गट भाजपासोबत सत्तेत जाऊन बसला. थोडे दिवस नाहीत गेले तोच ajit pawar सुद्धा sharad पवारांपासून वेगळे झाले आणि त्यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अशा पद्धतीनं महायुतीचं ट्रिपल इंजिन सरकार सत्तेत आलं. त्यातच आता आगामी लोकसभा निवडणूक काही महिन्यांवर आली आहे. त्यामुळे सगळ्याच राजकीय पक्षांची चाचपणी सुरू झाली. जागा वाटपाच्या चर्चांना सुद्धा आता उधाण आलंय. भाजपनं मोठ्या भावाच्या नात्यानं बत्तीस जागा आपल्या वाट्याला घेतल्याची चर्चा आहे. त्यापाठोपाठ शिंदे गटाला दहा आणि अजित पवारांना सहा जागा मिळतील असं काहीसं चित्र समोर आल्याचं कळतंय. आता eknath shinde गटाचे सध्याला तेरा सिटिंग खासदार आहेत आणि त्यांच्या वाट्याला दहा जागा आल्या तर मग त्यांच्या तीन सिटिंग खासदारांची तिकीटं कापली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तेव्हा आता त्या जागा नेमक्या कोणत्या असू शकतात याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. आता यातली पहिली जागा आहे ती म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघाची. म्हणजे गेल्या लोकसभा निवडणुकीत जागा वाटपामध्ये भाजपानं आपल्या विद्यमान खासदारासह पालघर लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेला दिला होता. दरम्यान शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर येथील विद्यमान खासदार राजेंद्र गावित हे शिंदे गटामध्ये गेले आहेत. आता दोन हजार एकोणीस पूर्वी या मतदारसंघात भाजपा लढायची. तसंच दोन हजार अठराच्या पोटनिवडणुकीत राजेंद्र गावित यांनी भाजपाकडून निवडणूक लढवून विजय मिळवला होता. त्यामुळं राजेंद्र गावित हे मूळचे भाजपचे आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता ही जागा तशी मूळची भाजपचीच, पण आता या जागेवरून शिंदे गट विरुद्ध भाजपामध्ये गरमागरमी होऊ शकते असं बोललं जातंय. आता दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या अटीतटीच्या लढतीत गावित यांनी बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांचा पराभव केला होता. त्यामुळे या मतदारसंघात यावेळी बहुजन विकास आघाडीकडून महायुतीला तगडं आव्हान मिळू शकतं. इथं तीन विद्यमान आमदार हे बहुजन विकास आघाडीचे, तर एक शिंदे गटाचा आहे, तसंच राष्ट्रवादी आणि डाव्या पक्षांचा प्रत्येकी एक आमदार इथं आहे. पण एकूणच सध्याची परिस्थिती बघता हा मतदारसंघ पुन्हा एकदा आपल्याला मिळावा यासाठी भाजपा आग्रही आहे. सध्या मतदारसंघात भाजपाचा एकही आमदार नाही, पण एकंदरीत परिस्थिती पाहता इथले महायुतीचे उमेदवार हे राजेंद्र गावित असण्याची दाट शक्यता आहे. आता पालघर हा मुळात भाजपाचा मतदारसंघ असल्याचा दावा केला गेल्यामुळं भाजपाला पालघरची जागा मिळावी यासाठी पक्षीय स्तरावर जोरदार चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा पालघर लोकसभा क्षेत्रात विशेष प्रभाव नसल्याचा दावा करत भाजपाला पालघरच्या जागेवर विजय संपादन करण्यास अधिक सोयीचं ठरेल यासाठी मतांची गणितं वरिष्ठांकडे मांडली जात आहेत. खरं तर असं झाल्यास खासदारकी टिकवण्यासाठी विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना पुन्हा पक्षांतर करणं अनिवार्य ठरेल. मात्र आता ते भाजपाकडून लढणार की शिंदे गटाकडून हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. बरं, यासोबतच पालघरची जागा भाजप लढवेल असं आश्वासन देऊन बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार विलास तरे यांचा भाजपात पक्षप्रवेश घेण्यात आला होता. त्याचबरोबर माजी आदिवासी मंत्री दिवंगत विष्णू सावरा यांचे चिरंजीव डॉक्टर हेमंत सावरा हे देखील खासदारकीसाठी इच्छुक आहेत. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सुरेखा थेतले व भाजपाचे लोकसभा प्रभारी संतोष जनाटे यांची नावं देखील भाजपातर्फे चर्चेत आहेत.
त्याचबरोबर पालघरचे पहिले पालकमंत्री तसेच माजी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांच्या तृतीय स्मृती दिनाचे औचित्य साधून वाडा इथं आयोजित कार्यक्रमात पालघरची खासदारकी तसेच चार आमदार निवडून देणं हीच दिवंगत सावरा यांना श्रद्धांजली ठरेल असा दावा भाजप नेत्यांनी केला आहे. त्यामुळे पालघरच्या उमेदवारीबाबत भाजप आग्रही असल्याचं यातून स्पष्ट झालं होतं. त्यामुळे राजेंद्र गावित किंवा डॉक्टर हेमंत सावरा यांना भाजपकडून उभं करून इथं शिंदे गटाचं तिकीट कापलं जाण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. यानंतर शिंदे गटाचं तिकीट कापलं जाऊ शकतं असा दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहीत असेलच की कल्याण लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे विद्यमान खासदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबाजी पाटील यांचा इथून तीन लाख चव्वेचाळीस हजार मतांनी पराभव केला होता. मात्र सध्याची परिस्थिती पाहता या मतदारसंघामध्ये भाजपाचे तीन आमदार आहेत तर शिंदे गटाचा केवळ एकच आमदार आहे, मनसेचा एक तर sharad pawar गटाचा एक आमदार आहे. त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याला मिळावा यासाठी भाजपाकडून दबाव आणला जात आहे. मात्र हा मतदारसंघ मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी प्रतिष्ठेचा असल्यानं शिंदे गट कल्याणचा लोकसभा मतदारसंघ भाजपाला सोडण्याची शक्यता नाही असं बोललं जातंय. पण भाजपा दबाव आणून त्या माध्यमातून दुसरा कुठला तरी मतदारसंघ शिंदे गटासाठी सोडू शकतो. भाजपची कल्याणच्या बदल्यात ठाणे लोकसभा मतदारसंघ अशी शिंदे गटाला ऑफर आहे अशाही चर्चा आहेत. त्यामुळे शिंदे गटाचं इथलं तिकीट कापलं जाऊन श्रीकांत शिंदेंना ठाण्यातून उभं करण्याचा प्लॅन असू शकतो. आता याचा खोलवर विचार करायचा झाल्यास ठाणे लोकसभा मतदारसंघात भाजपची तितकीशी ताकद नाही, पण कल्याण लोकसभा मतदारसंघात मात्र भाजपचे तीन आमदार आहेत. त्यामुळं कल्याणची विनिंग सीट आपल्याकडे घेऊन भाजप ठाणे लोकसभा शिंदेसाठी सोडू शकतात असं बोललं जातंय. अर्थात ठाण्यात ठाकरे गटाविरुद्ध विजय मिळवणं इतकं सोपं नसल्यामुळेच भाजप अशी चाल खेळायला तयार झाला असावा असं म्हणतात. शिंदे गटाचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशी तिसरी जागा आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची. मंडळी, शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्येही उमेदवारीसाठी भाजप आणि शिंदे गटामध्ये चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. विनायक राऊत हे आता रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील विद्यमान खासदार असून ते उद्धव ठाकरे गटात आहेत. आता हा मतदारसंघ शिंदे गटाला मिळाल्यास इथं मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. या मतदारसंघात शिंदे गटाचे दोन, भाजपा आणि ajit pawar गटाचा प्रत्येकी एक आमदार आहे, तर दोन आमदार हे ठाकरे गटाचे आहेत. इथं शिवसेनेचा केडर बेस मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे त्याचा फायदा नक्कीच ठाकरे गटाच्या उमेदवाराला होण्याची शक्यता वर्तवली जाते. इथं राष्ट्रवादी आणि काँग्रेस खूप कमी प्रमाणात असल्यामुळे मुख्य लढत ही ठाकरे विरुद्ध शिंदे किंवा भाजप अशीच असणार आहे असं बोललं जात आहे. पण त्यासाठी भाजप ही जागा शिंदे गटासाठी सोडणार का हा मोठा प्रश्न आहे. कारण आता भाजपकडूनही या मतदारसंघावर दावा करण्यात येतोय. भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी इथून तयारी सुरू केली आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणेंचे पुत्र निलेश राणेही या तिकिटाच्या स्पर्धेत आहेत. याबद्दल माजी खासदार निलेश राणे यांनी असं सांगितलंय की उमेदवारीचा निर्णय वरिष्ठ घेतील, पण रत्नागिरीची जागा महायुती एकत्र लढेल.
पण एकूणच या जागेवरून शिंदे गट आणि भाजप यांच्यात वाद होण्याची चिन्ह आहेत. मागं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक जवळपास सव्वा लाखाचं मताधिक्य हे रत्नागिरी जिल्ह्यातून युतीच्या उमेदवाराला आम्ही दिलं होतं असं उदय सामंत म्हणाले होते. तसंच कोणी दावा केला म्हणून त्याला मतदारसंघ मिळणार नाही. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांवर कुणीही कुठेही दावा करू शकतो आणि ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार लढलेला आहे किंवा भाजपाचा उमेदवार असेल आणि त्या ठिकाणी बदल करायचा असेल तर हे अधिकार बोलणाऱ्यांना नाहीत असंही सामंत यांनी सुनावलंय. या सगळ्याबाबत मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजितदादा हे जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील असं सामंत यांनी स्पष्ट केलं. पण एकूणच भाजप निलेश राणे यांना इथून उभं करण्याच्या तयारीत आहे आणि निलेश राणे यांनी या मतदारसंघात भाजपचा दावा कायम असल्याचं स्पष्ट केलंय. एकूणच या सगळ्या परिस्थितीवरून शिंदे गटाचं इथून तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. तर बघा, हे असे तीन मतदारसंघ आहेत जिथून भाजप शिंदे गटाचं तिकीट कापू शकतो. पण आता नेमकं काय होतं हे आगामी काळातच आपल्याला समजेल. तेव्हा एकंदरीत बघायला गेलं तर महायुतीमध्ये बऱ्याच जागांवर अशी वाद होण्याची शक्यता आहे आणि बऱ्याच ठिकाणी मोठा भाऊ म्हणून भाजप शिंदे गटाची तिकीटं कापण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, भाजप अजून कोणत्या जागांवर शिंदे गटाचं तिकीट कापेल, किती जागांवर शिंदे त्यांचे खासदार निवडून आणून दाखवतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.